पाचोरा तालुक्यातील माहिजी गावात सुरू असलेले कुंटणखाने वेश्याव्यवसाय बंद करण्यात यावा व वस्तीचे इतर ठिकाणी पुनर्वसन करावे याकरिता डॉक्टर नीलकंठ पाटलांच्या नेतृत्वात गावकऱ्यांनी प्रांत अधिकारी व पोलीस प्रशासनाला दिले निवेदन. पाचोरा तालुक्यातील माहिजी देवीच्या नावे वसलेल्या गावात वेश्याव्यवसाय सुरू असून तो पोलीस व इतर प्रशासनाच्या आशीर्वादाने राजकीय वरदहस्ताने चालू आहे अशी भावना गावकऱ्यांनी यावेळी बोलून दाखवली. गावकऱ्यांनी डॉक्टर नीलकंठ पाटील यांच्या नेतृत्वात प्रांत अधिकारी यांना निवेदन देऊन माहिजी गावाची बिघडत असलेली संस्कृती तसेच उपवर मुलामुलींचे थांबलेले लग्न तसेच या वस्तीजवळ असलेल्या शाळेतील शाळकरी मुलांवर चुकीचे संस्कार पडत असून माहिजी गावाबरोबरच पंचक्रोशीतील गावांना याची झळ पोहोचत आहे. गावात चालू असलेले कुंटणखाने वेश्या व्यवसाय त्वरित बंद करण्यात यावे असे निवेदन देण्यात आले. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग तसेच ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते.
आज मी डॉक्टर नीलकंठ पाटील आणि माहिजी गावाचे सर्व ग्रामस्थ आज आम्ही प्रांत ऑफिस आणि D Y S P office यांना एक निवेदन सादर केलं आहे की बऱ्याच वर्षापासून जो अवैधपणे वेश्या व्यवसाय हा माहिजी गावात चालू आहे आणि त्या व्यवसायाअंतर्गत माहिजी गावाची संस्कृती, देवीची संस्कृती आणि गावाला होणारा सामाजिक त्रास आणि माहिजी गावच नाही तर त्याचप्रमाणे नांद्रा, कुरंगी, वरसाडे या चार पाच गाव म्हणजे पंचक्रोशीला जो त्रास आहे आणि त्या वेश्या व्यवसायाच्या अंतर्गत अवैध व्यवसाय पण बरेचसे सुरू आहेत असं बऱ्याच लोकांकडनं आम्हाला माहिती कळली आहे. आणि गावाचा हा जुना संघर्ष आहे. त्यांनी बऱ्याचदा ठराव केले आणि पोलीस निरीक्षक यांना पण पत्रव्यवहार केला, पण ठोस कारवाई आतापर्यंत झाली नाही. तर आता यावेळेस सर्व गाव मिळून आम्ही एक समिती तयार केली आहे. त्या समितीअंतर्गत जर आम्हाला यावेळेस न्याय नाही भेटला तर आम्ही सर्वजण जनजागृती करून जास्तीत जास्त आंदोलन कसं करता येईल आणि तो हा गंभीर विषय जो आहे की जे माहिजी देवीचं जे देवस्थान आहे आणि जो परिसर आहे त्याला जे एक लांछन लागल्याची जी परिसरातनं जो आवाज उठतो आहे तर तो बदल घडावा आणि सगळ्यांना त्याच्यापासून मुक्ती भेटावी याच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ आणि ते एक दिवस माहिजी गाव हे वेश्या वस्तीपासून मुक्त गाव आम्ही नक्की बनवू.